एक सद शेवटची पगोली टाकली ना, ती उकरून बघली लगेच, उकरून म्हणजे उचलून बघली. कसला डांग्याला एक शिंगऱ्याचा काम 25 लय कसला हो बिल्डर लागवला मित्रांनो, मीडियम.
मसल शिंगरा.
आतमध्ये एका पगोलीचा खानाच नेला, मीडियम क्यूरला. मित्रांनो अजून एक डांग्या आला बघा, दुसरा डांग्या, काम 25 कसला आहे बघा, कुर्ला कुर्ला. लाल पगोलीची अट जवळ निघून कार तुमच्या समोर कारली का नाही. आणि आता काय खाता बघा, सांगू नको मी. बघा जो डबा आहे आमचा खाण्याचा, दोन डबा आहेत, याच्यामध्ये काय आहे नक्की सांगा. सगळे प्रकारचं जी वस्तू आहे ना ती उकडलेली आहे आणि या खाना कुठल्या दिवसाला उकडताना ते तुम्ही सांगा, त्या दिवशी आम्ही पगोल्यांना आलोय. आता समजून जा काय रा, काय वाटतं भेटतील चिंबोऱ्या अजून?
100%.
तर नमस्कार मित्रांनो, मी Prashant madhavi आणि स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा pm fishing या चॅनलवर. तर मित्रांनो जसं का तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता, झाडी तुम्हाला दिसतच असेल आणि आजची व्हिडिओ असणार आहे ना मित्रांनो आपल्या खाडीवरची. सध्या मी आमच्या खाडीच्या बाजूला उभा आहे आणि आजचा प्लॅन आहे पगोला टाकून आपल्या खाऱ्या चिंबोऱ्या पकडण्याचा. तर इथं दाखवते बघा एकदा तुम्हाला, ही आपली पगोल्यांची पिशवी बॅग बनवलेली बघा, शाळेत जायची बॅग असते तशी आपली बॅग बनवलेली आहे. याच्यामध्ये ऑलमोस्ट 29 पगोल्या आहेत आणि या आपण पगोल्या खाडीमध्ये उतरून टाकणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओ धमाकेदार होईल. भांगला आहे, चिंबोऱ्या भेटतीन का नाही भेटतीन गॅरंटी नाही आहे, कारण का आम्ही फ्रीजमध्ये खाना पडलेला होता, बरं त्याच्यापेक्षा बरं जाऊ चला, भेटल्या तर भेटल्या. तुम्हाला पण बघायला भेटेल आजची थोडी अनोखी पद्धत पाण्यामध्ये उतरून कशा टाकतात पगोल्या. तर मित्रांनो जर का तुम्हाला ही व्हिडिओ आवडली ना तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑलवर करा आणि इंस्टाग्रामवरती नक्की फॉलो करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे अपडेट भेटत जातील. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकले तिथे जा आणि नक्की फॉलो करा इंस्टाग्रामवरती. तर चला आता कॅमेरा वॉटरप्रूफ केसमध्ये टाकतो, थोडा आवाजाचा इश्यू होऊ शकतो तुम्हाला, म्हणजे कमी जास्त काय, पण क्लॅरिटीमध्ये सेम क्लॅरिटी राहील. तर चला आता पार्टनर कोण कोण आहे ते तुम्हाला दाखवते बघा एकदा. आपल्यासोबत आहे आपला नेहमीचा पार्टनर प्रतीक घरात इथं या साईडला आहे. काय रे नाव तुझा?
80.
अंश सिंग भैया मालक, काय भैया ड्रायव्हर का? भैया ड्रायव्हर आपल्यासोबत आहे. आणि या ऑलरेडी आपल्या इथं या आहेत ना, आम्ही एक उपवन घेतला, पण एक सहज पगोली टाकलेली, चिंबोरी उचलती, चिंबोरी बघा मला कसली कुर्ली भेटलं एक.
नीट द्या.
कचकी आहे.
साईज बघा कसली आहे, कुरली आहे कचकी, उलटी कर, कवटाची नाही, मासान भरलेले वजन आहे, मजबूत चिंबोरी. बघा कसली मोठी, हातावर हा बघा, हात बघा आणि चिंबोरी बघा. तर चला मित्रांनो, आता जाऊ डायरेक्ट पगोल्या टाकताना तुम्हाला दाखवू कशा टाकता, नंतर मग काढताना दाखवू. तिथपर्यंत व्हिडिओमध्ये बनून राहा, लाईक शेअर सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, आता इथं दोन पगोल्या टाकून ठेवल्या ना, त्याच्याने एक भेटली बघा बारकी, वरती येऊन दाखवतोय. ही बघा कुर्ला आहे एक शिंगऱ्याचा. सुरुवात बरी झाली. तर मित्रांनो, जसा का तुम्ही बघू शकता, आवाज थोडासा तुम्हाला कमी येत असेल, पण जसा का तुम्ही बघू शकता सध्या आम्ही उतरलो खाडीमध्ये आमच्याच इथे, आणि इथून आता दोन्ही साईडला आपण पगोल्या टाकत जाऊ. भांग चालू झाला आहे, पाणी किती भरल किती नाही किंवा भरल का नाही ते पण नाही माहिती, तरी पण चला आपण आलोय, आता सुरुवात करूया. याच्यामध्ये आपल्या पगोले आहेत टोटल 29 पगोले आहेत, बाकी इकडे तिकडे टाकले आणि तिथं पण टाकले आणि आता बाकीचे इकडे टाकले.
आम्ही येले होता.
तू ही गाडी घेऊन चल तो दांडून. मित्रांनो, आपण लावलाय कडकडीत घास लावलाय, आता बघू काय
सर पुसता बाबा.
आपल्याला त्याला या आरामात
पुढे घेऊन का त्यांची
का बुऱ्या मारून आत राव.
मित्रांनो, इश मेहनत असते खरी. बोलता हो का चिमोऱ्याच्या मोऱ्या भरलेला का नाही, मेहनत असत, मेहनत घ्यावं लागते तर चिमोऱ्या भेटतात.
ये घुसलेला आत.
मित्रांनो, ढोरासारख्या आतमध्ये दोन टाकून आलोय. आता बागाला आलो ना 100% काम.
Last stock.
तिकडे पगोल्या टाकून झाला, 5 मिनिटं पूर्ण झाली. सहज मी बाटल्या बागाला गेलतो, थोडा इथला पाणी पाहिजे होता, त्याच्यामुळं एक सहज शेवटची पगोल टाकली ना, ती उकरून बघली लगेच, उकरून म्हणजे उचलून बघली, कसला डांग्याला एक शिंगऱ्याचा काम 25 लय कसला बिल्डर काम झालेला आहे आपला.
मसल शिंगरा. काय तिच्या माईकडे.
लावरा आम्ही उपटला भाई.
धर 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 धर.
पराठा.
मित्रांनो, झालाय पगोल्या उपवाचा टायमिंग. आता चला बघूया काय भेटते आपल्याला. दोन ऑलरेडी भेटले. ये आता, ये सोबत राही. काना बघ डायरेक्ट अर्धा पलवला.
बरं.
असला आलाय बघा मित्रांनो डाग्या, मीडियम साईजचा. मित्रांनो बघितलं ना कसा आला?
थांब ना.
100%.
अरे ये तू, तू पहिला चाल.
हा म्हणजे
100 ना 200% नको करू, ये. काम फिट आहे मित्रांनो, काम फिट आहे आपला. घास घास फॉर्मला आहे आपला. लोक उदानान जातात मित्रांनो असे चिंबोऱ्यांना, आणि आपण अशा चिंबोऱ्या भांगान पकडतात. काय होता परला चिंबोरा खालती होता.
खंजिरास्पद काय करत?
मस्त मीडियम आहे.
Medium size.
भरलेली.
एक शिंगरी.
कुर्ला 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 छोटा कुर्ली.
अरे.
कुर्ली आली मित्रांनो लय टायमान पहिली कुर्ली आली बघा, कसली साईज आहे खाडींची कुर्ली. काय बघ चिताऱ्या घासांच्या
लय.
कडकडीत काम आहे.
घासपा.
अरे उपवाच्या आधीच चालू कर घास बघ.
घासपा.
जवळ ते अशा परतीने घास बघ.
अरे.
मित्रांनो पहिल्या चिंबोऱ्या बांधून घेतल्या, तुम्हाला दाखवलं नाही कारण का पाणी आम्हाला वाटलं का बरं चिंबोऱ्या आल्या असतील म्हणून पहिल्या चिंबोऱ्या बांधल्या आणि तसं आलो आता डायरेक्ट दुसरे उपनाला पाणी पण नाही पिलाय. चला आता बघू ती बघा, दोन तीन काढल्या, तीन आणि एक पुण्य भेटली, दोन बारकी बारकी एक भेटली, ती सोडली परत. आता आता काय बघू, अंदाज कमी वाटतंय आहे दुसरे फेणीवाला कारण का पाणी थोडा वाढलाय.
बघा मित्रांनो, पहिला डांग्या आला दुसरे उपवणीचा. कसला आहे कडकडीत लाल शिंगऱ्यांचा डांग्या. मित्रांनो अजून एक डांग्या आला बघा, दुसरा डांग्या. काम 25 कसला आहे बघा, कुर्ला कुर्ला.
पुरं घेऊन.
काय ताणवते आली काय गुटली बिटली पलटी आली तर बरं शिवाय जाते.
कशी पलटी होईल लाल पगोली जी अड जवळ निघून कार तुमच्या समोर कारली का नाही?
बघा मित्रांनो,
या पगोलीच्या ते बाजूला घे.
बारकी कुर्ली.
कुर्ली मित्रांनो, बारकी मीडियम बारकी.
बारकी बारकी.
तर मित्रांनो आता किती वाजलं माहिती नाही, आम्ही 3-4 उपवान केलोय आणि आता सध्या पेटपूजा झाली. आम्ही 2-2 चपात्या खाल्ल्या आणि आता काय खाता बघा, सांगू नको मी. बघा जो डबा आहे आमचा खाण्याचा, 2 डबे आहेत, याच्यामध्ये काय आहे नक्की सांगा. सगळे प्रकारचं जी वस्तू आहे ना ती उकडलेली आहे आणि या खाना कुठल्या दिवसाला उकडताना ते तुम्ही सांगा, त्या दिवशी आम्ही पगोल्यांना आलोय. आता समजून जा काय रा, काय वाटतं भेटतील चिंबोऱ्या अजून?
100%.
याच्यामध्ये चिंबोऱ्या ठेवल्या मित्रांनो. आणि आता परत जाऊ आम्ही बघायला किती चिंबोऱ्या भेटतात किती नाही. व्हिडिओमध्ये बनवून राहा, लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवरती नक्की फॉलो करा. आज मजबूत काम करायचं आहे, पिशवी अर्धी तरी भरायची आहे. तर चला आता भेटू पुढे, कंटिन्यू राहा.
आवडा पाणी भरलाय.
मित्रांनो पगोलीन का आलाय बघा पोचा. कोणाला आलाय पगोलीन पोचा कमेंट करून सांगा. हे बघा खारींचा पोचा, घे पिशवी. तर मित्रांनो झाला आता संध्याकाळ होईत आली, सकाळपासून पगोल्या नव्हत्या. बघा एवढ्या पगोल्या आपल्या झाल्या नाही, एक दोन पगोल्या गेल्या पण असं वाटतंय म्हणा. आता जाऊ वरती खाना सोडताव आणि किती चिंबर आहेत ना ते तुम्हाला दाखवताव. तिथपर्यंत व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि नक्की इंस्टाग्रामवरती फॉलो करा. आता पाणी बघा छाती ब पाण्याने उतरलेलो पगोल्याना, मगाशी थोडा कमी होता पण हल्ली झालेला आहे भांग, त्याच्यामुळे काय जास्त पाणी होईना आता. चला आता वरती भेटताव. तर मित्रांनो फायनली आमचा पॅकअप झाला. या बघा इथं अर्ध्या पगोल्या आहेत, अर्ध्या नवीन पगोल्या इथं आहेत. आणि कशी वाटली तुम्हाला व्हिडिओ नक्की सांगा. आता तुम्हाला जितक्या चिंबोऱ्या पकडल्या ना दाखवते बघा. या बघा मित्रांनो चिंबोऱ्या तुम्हाला एकदा जवळची दाखवते. इकडे एक आपल्याला खरपी पण भेटलंय बघा, खरपी कुर्ली आहे, छोटी आहे, म्हणजे याच्यावरून समजतंय का आमचे खाडीन पण खरप्या चिंबोऱ्या आहे. ती बघा एक कुर्ली भेटली छोटी मीडियम आहे, आणि एक शिंगऱ्याचा डांग्या हो बघा असली कडकडीत आहे एक शिंगऱ्याचा, त्याने कोणची तरी नंगी खाल्ली बघ.
सरळ कर.
असला आहे बघा एक शिंगऱ्याचा डांग्या. एवढ्या अशा चिंबोऱ्या भेटल्या मित्रांनो, असतील 15-20 तरी असतील. कुर्ल्या पण आहेत पण सध्या येस दोन बघा मोठ्या इतक्या कसं आहे डांगे डांगे कुर्लं. एक कुर्ली दाखवतो तुम्हाला मोठी, ही कुर्ली बघा, साईज बघा कुर्लीची कसली आहे, कचकी कुर्ली. कसा केलाय काम 25 पगोल्यानं आलतो मित्रांनो आणि आपल्याला भरपूर चिंबोऱ्या भेटल्या आणि तुम्हाला कॅमेरामध्ये आपले गोप्रोमध्ये दिसल्याच असतील. तर ही होती आजची व्हिडिओ, थोडीशी युनिक. पहिल्यांदा आपण ट्राय केला खाडीमध्ये उतरून पगोल्या टाकायचा आणि किती चिंबोऱ्या भेटल्या तर तुम्ही बघितल्या.
तर कशी वाटली मित्रांनो तुम्हाला ही चिंबोऱ्यांची एक युनिक व्हिडिओ पगोल्यांची? बऱ्याच दिवसातून आलतो चिंबोऱ्यांना, तर ही अशी होती व्हिडिओ. जर का मित्रांनो तुम्हाला ही चिंबोऱ्यांची व्हिडिओ आवडली असेल ना तर व्हिडिओला नक्की लाईक करा. आपल्या चॅनलवर नवीन असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकन ऑलवर करा आणि इंस्टाग्रामवरती नक्की फॉलो करा, जेणेकरून तुम्हाला अशाच काहीतरी fishing च्या रिलेटेड अपडेट इंस्टाग्रामवर भेटत जातील. तर चला मित्रांनो, भेटू अशाच नवीन नवीन fishing च्या चिंबोऱ्यांच्या रिलेटेड कुठल्या तरी व्हिडिओजमध्ये. तिथपर्यंत बाय बाय. काम चालू असतं हलाला करायला.
चावली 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 चावली, आली आली व्हिडिओ.
मित्रांनो केला काम याचा चिंबोरा धरायला पाहिजे का भैया बिर्याणीला.
दाखव दाखव. हा, रगत आला.
दोन.